श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होण्यास आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. येणारा नवीन वर्ष सुख समृद्धीने भरलेले असावे यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी वेगवेगळे उपाय केले जातात. कोणी देवळात जातं तर कोणी घरामध्ये पूजापाठ करतं. ज्योतिषशास्त्रात सांगितले असे काही उपाय आहेत जे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी केल्यामुळे फायदे होतात. आता काही दिवसातच नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्षात लोक त्यांच्या घरातील जुने कॅलेंडर बदलतील आणि त्याऐवजी नवीन कॅलेंडर लावतील. घरामध्ये नवीन दिनदर्शिका लावण्याचे काही खास नियम वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहेत. घराच्या विशिष्ट दिशेला कॅलेंडर ठेवल्याने सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. आपल्या जीवनात कॅलेंडर हा एक खूप मोठा घटक आहे, त्यामुळे हे कॅलेंडर योग्य दिशेलाच लावले गेले पाहिजे. जर कॅलेंडर तुम्ही अयोग्य दिशेला लावले तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते, ज्यामुळे घरामध्ये संकट, अडचणी, दुःख हे यायला लागते. येणारे नवीन वर्ष आपल्या आयुष्यात सुख समृद्धीचे घेऊन यावे यासाठी कॅलेंडर हे योग्य दिशेला लावले पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायचे आहेत, त्याचे आपल्याला काय फायदे होणार आहेत, तसेच अयोग्य दिशेला लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय बदल हे घडू शकतात त्याबद्दल. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर आपल्याला नक्की लिहायचे हे तीन शब्द. हे तीन शब्द लिहिल्यामुळे आपली कठीण इच्छाही पूर्ण होणार आहेत. तर ते कोणते शब्द लिहायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आपल्या घरामध्ये कॅलेंडर असणे हे वास्तुशास्त्रानुसार शुभ मानले जाते. अगदी छोटं का होईना पण आपल्या घरामध्ये कॅलेंडर असणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला कॅलेंडर अजिबात लावू नका. जर लावले असेल तर ते आजच काढून टाका. जर घराच्या दक्षिण दिशेला कॅलेंडर लावले तर त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येऊ लागतात. तसेच घरातील सदस्यांच्या आरोग्याविषयी समस्या निर्माण व्हायला लागतात. कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि या दिशेला कॅलेंडर लावल्याने आपल्या घरात नकारात्मकता वाढते, अघटित घटना घडतात. तसेच मागच्या वर्षाच्या कॅलेंडरवर या वर्षाचे कॅलेंडरसुद्धा लावू नका. जर तुम्ही लावलं असेल तर आजच ते काढून टाका. सर्वप्रथम आपल्याला मागच्या वर्षाचं कॅलेंडर काढून टाकायचं आणि त्यानंतरच आपल्याला नवीन वर्षाचं कॅलेंडर हे लावायचं आहे. तसेच नवीन वर्षाचे कॅलेंडर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजामागे किंवा खिडकीजवळ ठेवू नये. वास्तू नियमानुसार या ठिकाणी कॅलेंडर लावल्याने प्रगतीत आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. लोकांच्या घरामध्ये असे दिसून येते की दाराच्या मागे एक कॅलेंडर लावले जाते. जर तुमच्या घरातही एखादं कॅलेंडर ठेवलं असेल तर आजच त्याची जागा तुम्हाला बदलायची आहे. कारण आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचे सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता, नकारात्मकता येत असते, ज्याचा परिणाम या कॅलेंडरवर सुद्धा होतो. म्हणूनच मुख्य प्रवेशद्वाराच्या मागे किंवा आपल्या खिडकीजवळ आपल्याला चुकूनही कॅलेंडर हे लावायचं नाही आहे. आता जाणून घेऊया कोणत्या योग्य दिशा आहेत जिथे आपण कॅलेंडर हे लावू शकतात. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा सर्वात शुभ मानली जाते. याचे कारण म्हणजे पश्चिम दिशेचे अधिपती ग्रह शनी आणि वरुण देव आहेत. ही दिशा आदर, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घराच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशाचा प्रवाह कायम राहतो, तसेच उत्पन्नही वाढतं, उत्पन्नाचे स्रोत वाढतात, संपत्तीचे स्रोत वाढतात आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. याशिवाय घराच्या पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्याने घरात आजारपण येत नाही, घरात पैसा टिकून राहतो, विनाकारण पैसा खर्च होत नाही, लक्ष्मी स्थिर राहते, कर्जबाजारी आपण होत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा कुबेर देवाचे संबंधित असल्याचे दिसून येते. कॅलेंडर उत्तर दिशेला लावल्याने धन समृद्धीचा देव प्रसन्न राहतो. ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्रसारित करते. म्हणून जर तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी कॅलेंडर देखील विकत घेतले असेल तर तुम्ही कॅलेंडर पश्चिम किंवा उत्तर या दोन्ही दिशेला ठेवू शकता. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल, जास्त नफा काढायचा असेल तर नो किंवा नोकरी व्यवसायात यश मिळवायचं असेल तर घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावावे. उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्याने नोकरी संबंधित, शिक्षण संबंधित अडचणी येत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं देखील शुभ मानलं जातं, कारण पूर्व दिशा ही प्रकाशाची दिशा मानली जाते. घराच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते. आता जे आपण कॅलेंडर आपल्या घरामध्ये लावणार आहेत त्या संबंधित सुद्धा काही गोष्टींची आपल्याला नियम हे पाळायचे. जसं की जे आपण कॅलेंडर लावणार आहे त्यावर शुभ चिन्ह असावे, कोणतेही अशुभ चिन्ह नसावे. जसं की बुडणारं जहाज, हिंस्त्र प्राणी, रडके चित्र, अशुभ घटना असलेले कोणतेही कॅलेंडर आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही आहे. तसेच हे कॅलेंडर जे ते सुद्धा शुभ रंगाचे असावे. जसं की तुम्ही पांढरा, हिरवा, लाल, पिवळा या रंगाचे कॅलेंडर जे आपल्या घरामध्ये ठेवू शकतात, पण चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे कॅलेंडर हे अजिबात लावायचे नाही आहेत. तसेच घरामध्ये राखाडी किंवा सोनेरी रंगाचे कॅलेंडर लावणे देखील अतिशय शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी भरभरून येते. तसेच काही कारणास्तव तुम्ही घेतलेलं कॅलेंडर फाटलं असेल तर ते तुम्हाला लगेचच बदलून टाकायचं आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मक प्रभाव पडू शकतात. येणारं नवीन वर्ष आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीचं भरभराटीचं यावं, त्यामुळे आपल्याला हे कॅलेंडर संबंधित जे नियम आहेत ते आवर्जून पाळायचे. जर वास्तु आता हे तर तुम्हाला मी नियम जे आहेत ते पाळायचेच सांगितले. आता जो आपल्याला उपाय करायचा आहे तो कसा करायचा ते जाणून घेऊया. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक हिरव्या रंगाचा पेन लागणार आहे. आता तुम्ही हिरव्या रंगाचा पेन घेतला किंवा स्पेश स्केच पेन घेतला तरीही चालणार आहे. आता आपल्याला कॅलेंडरवर पहा, तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवणार आहे की आपल्याला नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर पहिल्या पानावर श्री swami samarth हे हिरव्या पेनने लिहायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या जे कुलदेवीचं नाव असेल, आता जर तुमच्या कुलदेवीचं नाव तुळजाभवानी माता असेल तर तुम्ही तुळजाभवानी माता प्रसन्न लिहू शकतात. आता माझ्या कुलदेवीचं नाव एकवीरा आई आहे म्हणून मी एकवीरा आई प्रसन्न असं कॅलेंडरवर लिहिणार आहे. अशा रीतीने आपल्याला हिरव्या पेनने प्रत्येक नवीन वर्षाच्या कॅलेंडरच्या पानावर म्हणजे प्रत्येक महिन्यावर आपल्याला श्री swami samarth आणि एकवीरा आई प्रसन्न असं आपल्याला लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद आणि कुंकूने कॅलेंडरवर जे एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा असं हे स्वास्तिक आपण आपल्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर बनवतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी ज्या शुभ घडत जातात. अशा रीतीने आपल्याला प्रत्येक पानावर श्री swami samarth तसेच आपल्या कुलदेवीचं नाव आणि स्वास्तिक हे बनवून घ्यायचं आहे. आता जी आपल्याला इच्छा लिहायची आहे ती आपल्याला कुठे लिहायची, तर बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे तिथे आपल्याला आपली इच्छा लिहायची आणि हिरव्या पेननेच त्या इच्छेला गोल करून घ्यायचं आहे. असा एकही माणूस नसतो की ज्याची कोणतीही इच्छा नसते. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, जर तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह असं आपल्याला लिहायचं आणि हे सुद्धा आपल्याला हिरव्या पेननेच लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला या कॅलेंडरला आपल्या देवांसमोर ठेवायचं, म्हणजे आपल्या देवघरामध्ये ठेवायचं ठेवायचं आणि त्यानंतर जी इच्छा आपण त्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर लिहिली आहे तिथे आपल्याला ती बोलून दाखवायची. जसं की मला नोकरी मिळणारच आहे, माझा विवाह हा होणारच आहे किंवा इतरही तुमची इच्छा असेल ती आपल्याला सकारात्मकपणे बोलायची आहे.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो नवीन वर्षाच्या कॅलेंडरच्या पहिल्या पानावर जो आहे तो करायचे. इच्छाही आपल्याला पण पहिल्याच पानावर लिहायची, प्रत्येक महिन्याच्या पानावर लिहायची गरज लागत नाही. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री swami samarth. जय जय swami samarth.